पनवेलमध्ये भावाची दगडाने ठेचून हत्या, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीत करंजाडे सेक्टर सात परिसरात सख्ख्या भावानेच दगडाने ठेचून हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. ही गंभीर घटना घडल्यानंतर केवळ एका तासाच्या आत पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या बीट मार्शल पथकाने प्रसंगावधान दाखवत आरोपीला ताब्यात घेतले. आरोपी नागेश काळे पळून जाण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी त्याला राहत्या ठिकाणावरून ताब्यात घेतले. प्राथमिक चौकशीत आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली. मृत दत्तू काळे याचे चुलत भावाच्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याने डोक्यात दगड घालून त्याची हत्या केली असल्याची माहिती पोलिसांनी दिली. या प्रकरणी दत्तू काळेचा मुलगा दीपक याच्या फिर्यादीवरून पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी नागेश काळे यास अटक करण्यात आली आहे. मनोज भिंगाडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.